ती निर्माण झालेली आहे आणि होऊ शकते सोमवारपर्यंत त्या ठिकाणी निकाल जो आहे तो लागण्याच्या संदर्भामध्ये स्पष्टता येईल, कारण शिक्षणमंत्री महोदयांनी स्वतः त्याच्यामध्ये पुढाकार घेऊन त्यांना तशा सूचना दिलेल्या आहेत. मित्रांनो, यासोबतच हे झालं निकालाच्या संदर्भात. आता दुसरी बाजू अशी, अजून एक दुसरी बाब अशी की टी ई टी जे काही प्रमाणपत्र आहेत, टी ई टी होऊन बरेच दिवस झाले, त्याचे प्रमाणपत्र उपलब्ध झाले नाहीत, त्याच्या काही सुनावणी सुरू होत्या, जे काही राखीव निकाल ठेवलेला होता त्या उमेदवारांच्या त्या सुनावणी संपलेल्या आहेत आणि प्रमाणपत्राचं फॉर्मॅट बी तयार झालेलं आहे. लवकरच हे प्रमाणपत्र जे आहेत डी वाय डीला ई ओच्या मार्फत डी वाय डीला अगोदर येतील आणि ई ओच्या मार्फत ते आपल्याला प्रोव्हाइड केले जातील आणि ते प्रमाणपत्र जे आहे ते खूप लवकर म्हणजे पुढच्या एक आठ दिवसाच्या आसपास ते उपलब्ध होणार आहेत आणि लवकरच या संदर्भात एक मीटिंग होणार आहे डी वाय डीसोबत, ई ओसोबत आणि ते तशी त्यांच्याकडे उपलब्ध करून दिले जाणार आहेत. अर्थात काय तर टी ई टीची जी काही प्रमाणपत्र होते ते खूप लवकर आठ दिवसाच्या आसपास त्या ठिकाणी मीटिंग झाल्यावर उपलब्ध होणार आहेत.